どうしても。 त्याच्यामध्ये युक्तिवादामध्ये असं लिहिलेलं का त्या दिवशी ते शेजारी आहेत दोन्ही आरोपी आणि फिर्यादी तर त्यांचं असं म्हणणं आहे का ते अगरबत्ती लागण्यावरून ते भांडण झालं ऍक्च्युली त्यांच्यामध्ये काहीतरी पूर्वीपासून वाद होते फिर्यादी आरोपीमध्ये फिर्यादीमध्ये तर त्याची अगरबत्ती लागण्या धूर लावण्या भांडणं झाली त्यांच्यात भाचा झाली त्याच्यानंतर त्या आरोपी लोकांनी शुक्लांनी काहीतरी लोकांना बोलून घेतले आणि त्यांनी मग ते, ते, ते रॉड आणि काठ्या यांनी मारण केली त्याच्यामध्ये जो फिर्यादी त्याच्या भावाला डोक्याला जखम झालेली आता ते इनिशियल स्टेजला ते पूर्वीचं जे तीनशे सव्वीस होतं एकशे अठरा दोन ते दाखल झाले त्याच्यामध्ये प्लॅनिंगचे से सेक्शन ॲड झालेले त्याच्यामध्ये शुक्ला यांनी जी त्यांच्या प्रायव्हेट गाडीला व्हेकलला जे अंबर लाईट लावलेली त्याचं सेक्शन ऍड झाले त्याच्यामध्ये आता मेहरबान कोर्टापुढे सहा जण आरोपींना प्रोड्यूस केलेलं त्यांना इतर वेपन आणि कोणी केलंय याच्या मागच्या सूत्रधारण कोण आहे याच्यासाठी सहा दिवसाची पोलीस कस्टडी दिले आता उर्वरित आरोपी फरार आहे मराठी आणि मराठी आणि याचा मुद्दा असा झाला मराठीने याचा मुद्दा असा झाला का अधिवेशनामध्ये या मॅटरबद्दल बोललं गेलं काल काल का परवा का मराठी वर्सेस आणि उत्तर भारतीय याच्या अगोदर वारंवार जे चालते कधी गुजराती वर्षेस मराठी कधी मराठी वर्सेस उत्तर प्रदेश हे जे प्रांतवाद जो सुरू झाला आहे त्याला सरकारने लक्ष द्यावं याच्याकडे राजघटनाची योजना करताना आंबेडकरांनी बोलीभाषा मुख्य भाषा रूढी परंपरा यांचा सर्वांचा अभ्यास करून हा प्रांत बनवलेला आहे हा जो प्रांतवाद ना आता जो दिसून येतो हा पूर्वीपासून आहे भैयाला मराठी माणसाबद्दल लाखे मराठीला अण्णा लोकांबद्दल लागे ह्या स्टेजला या लोकांनी पॉलिटिशियन लोकांनी आज ह्या स्टेजला थांबवलं नाही ते याचा उद्रेक होईल एक छोटीशी घटना नाही अगोदर याच्या अगोदर घाटकोपरला काय ते झालेलं तर मराठी लोकांना आम्ही काही फ्लॅट देणार नाहीत हाच तो प्रकारे हे धूप हे धूप लावायचा प्रकार वकिलांनी काय निर्णय आज वकिलांनी आज पण इथे दिसून आलं ना प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल आपल्या मातीबद्दल लागेल आम्ही पण ऍक्च्युअली आम्ही पण मराठी लोक बाजूला झालो आणि उत्तर भारतीय बाजार जर एज्युकेटेड लोक माणसं जर वाटली गेली प्रांतात तर हिंदुस्तान राहणार आता त्या व्हिडिओ मध्ये नेमकं कुणी मारले ते मार काय मध्ये स्लो मोशन मध्ये बघितलं जात नाही व्हिडिओ आणि मारताना काय मी मारतोय नंतर तू मार असं काय होत नाही तो रिपीटेडली मारलेले आता नेहमी के केलेल्या इंजुरी कोणी आता इंजुरी हा महत्वाचा नाही जो मध्ये आले आणि त्यांनी जी मारान केली त्याच्यावरून काय इंजुरी होत होती त्यानंतर पार्टी पण ह्या स्टेजला इनिशियल स्टेजला मेहरबान कोर्टाने सहा दिवस पोलीस कस्टडी आज दे दे जो जो आज कोर्टामध्ये मराठी आणि उत्तर भारतीय वाद जो झाला होता या प्रकरणी कोर्ट ने छह दिन की पीसी दिया है पुलिस कस्टडी दिया है, है। कोर्ट ने छह दिन की पुलिस कस्टडी दिया है उसके बाद छह दिन के बाद उनका फर्दर रिमांड कोर्ट में प्रवेश करेंगे इस तरह से मुद्दे उठाए गए थे क्या क्या मुद्दे उठाए गए थे इसमें अननेसेसरी कंट्रोवर्सी मैटर किया गया जबकि मैटर कंट्रोवर्सी है नहीं क्या क्या कंट्रोवर्सी की मराठी और हिंदी भाषी का जो ये मैटर लेके आए वो अननेसेसरी इसमें लाया गया दुर्भाग्यपूर्वक है ऐसा कुछ हुआ नहीं है दो सोसाइटी में पड़ोसियों का झंझट है और वो धूप बत्ती लगाने की वजह से कंट्रोवर्सी वो साइड से हुआ था और अननेसेसरी इस मैटर को हिंदी भाषी वर्सेज मराठी का करके ये राजकीय क्लेवर दिया गया पुलिस का क्या इसमें भूमिका है तरफ से क्या पुलिस? पुलिस आज का जो स्टेटमेंट था पुलिस के सामने दो एफ आई आर है दूसरे एफ आई आर के ऊपर पुलिस साइलेंट है पुलिस भी उसी फेवर में है वो भी मराठी और हिंदी वर्सेज करने के फेवर में है और पुलिस, पुलिस खुद भी फैला रही है मैं मैं आपने जो वीडियो जो है वायरल वीडियो वो अच्छी तरह से देखा है क्या उसमें क्या चल रहा है किस तरह से मारपीट की गई है सीसीटीवी आपने देखा है क्या क्योंकि गुंडे बुला के उन्होंने मारपीट नहीं ऐसा कुछ नहीं है तो वो वन साइड दिख रहा है दो एफ आई आर है एक एफ आई आर है एट एट्टी एट दूसरा एफ है एट तो एट एटी एट मेरा एफ आई आर पहके बारे में सब साइलेंट है वहाँ कुछ नहीं ले दे रहे हैं तो उसके लिए ये खाली वन साइड आ रहा है अदर पार्ट कुछ दिखा नहीं रहे हैं और ये करके रखा हुआ है और अननेसेसरी इसको हिंदी वर्सेस तो मराठी मानस का ये क्लेवर दिया जा रहा है आपका ऐसा कहना है कि मराठी और हिंदी भाषी की विवाद नहीं है नहीं है आ, मतलब आज ही कोर्ट में ऐसा दिखाई दे रहा है कि हिंदी भाषी वकील जो है एक साइड में हुए और मराठी वकील एक साइड में हुए अगर नहीं तो प्रांतवाद हुआ है ना नहीं नहीं हमारे साइड में तीनों है मराठी भी वकील है दूसरे पिल्ले ही वकील है दूसरे भी है अदर स्टेट के भी है ऐसा कुछ नहीं है हमारे बीच में कोई मराठी मामला पुलिस कर रही है, साथ का बोल रही है, हाँ ये पुलिस ला रही है और पॉलिटिकल क्लेवर ला करके इस मैटर को तूल दिया जा रहा है पुलिस इन्वेस्टिगेशन वो थीक। उनको लेके आए ले। आपका नाम क्या अनिलस पांडे